सरकारला सांगून सोयाबीन खरेदीमध्ये मुदतवाढ देण्याचा प्रयत्न करणार बाबासाहेब पाटील. माझं शिक्षण कोल्हापुरात झाल्यानं माझं आणि कोल्हापूरचं नातं वेगळं आहे. कोल्हापुरातली सहकार चळवळ मी जवळून पाहिली आहे, त्यामुळेच गावाकडे गेल्यावर मी सहकारी संस्था, बँका आपल्या भागात सुरू केल्या आणि त्याचाच अनुभव म्हणून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावर दिली. देशाचे सहकार मंत्री अमित शहा यांचेही नेतृत्व सहकारी चळवळीतून तयार झालेलं आहे. तेही गुजरातमधील जिल्हा बँकेचे चेअरमॅन होते. महाराष्ट्राची देशात नव्हे तर जगात सहकार चळवळीचं केंद्र म्हणून ओळख आहे. नोकर निर्मितीत सहकार आघाडीवर आहे, याचं श्रेय विठ्ठलराव विखे, विलासराव देशमुख, यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शंकरराव मेथे यांना जाते. सहकाराची तीस कोटीपर्यंत लोक जोडली गेली आहेत. प्रत्येक घटक सहकार चळवळीशी जोडला गेला पाहिजे. दूध संस्था, सहकारी संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्था अडचणीत असताना त्यांना प्रोत्साहन देणं हे आमचं काम. मी अध्यक्ष म्हणून काम केलं असल्याने पक्षाच्या कार्यालयाला भेट देण्यासाठी आलो आहे. सोयाबीन अजूनही मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिलं आहे. सरकारला सांगून सोयाबीन खरेदीमध्ये मुदतवाढ देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
माझं शिक्षण कोल्हापुरात झालं आहे, त्याच्यामुळं माझं आणि कोल्हापूर या शहराचं नातं वेगळं आहे. इथं शिकल्यामुळं मग इथली कारखानदारी, इथली शेती, सगळे व्यवसाय, दूध व्यवसाय, बँका, मग त्यावेळेस मलाही वाटायचं आपल्या भागात होईल का, आणि योगायोगानं मी गावाकडे गेल्यावर हे सगळ्या गोष्टी माझ्या भागात केलेल्या आहेत. आणि त्याचाच अनुभव म्हणून माझ्या नेत्यांनी, अजितदादांनी, आमचं महायुतीचं सरकार आल्यामुळं सहकार खात्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आता ही जबाबदारी दिल्यामुळं देशामध्ये देखील नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशामध्ये काम करतायत. ह्या खात्याची निर्मिती केंद्रामध्ये करून त्याचे प्रमुख अमितभाई शहाला दिलेला आहे. अमितभाई शहा देखील ह्या सहकारी चळवळीतूनच त्यांचं नेतृत्व तयार झालेलं आहे. तेही तिथल्या जिल्हा बँकेचे दहा वर्षे चेअरमन होते. योगायोगानं आता या सहकारी चळवळीमुळं महाराष्ट्राची देशात नाही तर जगात ओळख आहे. आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये जेवढे लोक एम्प्लॉईज काम करतात त्याच्याजवळ त्याच्या एवढेच लोक आज सहकारी चळवळीमध्ये आमचे एम्प्लॉईज गुंतलेले आहेत. मग ह्याचं श्रेय कोणाला जातं आहे? विठ्ठलराव विखे पाटील, देशमुख साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब, शंकररावजी मोहिते साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, ह्या सगळ्या लोकांनी स्वातंत्र्याच्या अगोदर ही चळवळ आपली निर्माण केली. त्याच्यामुळे ह्या चळवळीचं महत्त्व आता लोकांना कळायला लागले. आज तीस कोटीच्या आसपास आपले लोक या भागाशी जोडलेले आहेत. त्याच्याशिवाय आपल्या देशाचा आणि राज्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून अमितभाई शहानी एक नवीन प्रकारचा पाच वर्षाचा एक प्रोग्राम आयोजन केला आहे की सुरुवातीला आपल्याला विविध कार्यकारी सोसायटी आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, दूध डेअऱ्या आहेत, मत्स्य सोसायटी आहेत आणि गृहनिर्माण सोसायटी आहेत. यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देणं आणि ज्या सोसायटी अडचणीत आहेत त्यांना त्यांची पुनर्जीवित निर्माण करायचं काम आपण करतोय. आणि प्रत्येक घटक या सहकारी चळवळीशी कसा जोडला जाईल ते काम आम्हाला करायचं आहे. आणि आज देखील त्या निमित्तानंच यड्रावर साहेबाच्या एका कार्यक्रमासाठी आलो आणि मी पक्षाचा कार्य एक असल्यामुळं अध्यक्ष म्हणून मी अनेक वर्ष काम केलं आहे की अध्यक्षाचं कर्तव्य असतं की आपल्याला कॅडर मोठं करायचं असलं अगोदर आल्यावर आपण पक्षाच्या ऑफिसला गेलं पाहिजे, आपल्या अध्यक्षाला माहीत असलं पाहिजे की आपल्या म-, जिल्ह्यामध्ये आप कोण आला आहे, त्यांच्या, त्यांच्या, त्यांना सोबत घेऊन आपण या ठिकाणी पक्षाचंही काम व्हावं या भूमिकेतून मी आज पक्ष पार्टी कार्याला भेट द्यायला आलो आहे. तिथून मी एका कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी जाणार आहे आणि अंबाबाईचं दर्शन देखील घेतलं आहे.
सोय सोयाबीनसाठी रांगा तुम्ही देणार आहे का शेतकरी?
मागल्या वेळेस देखील तुम्ही दादांनी बोललेलं ऐकलं असं, आमच्याकडे सोयाबीन बंपर क्रॉप आहे, कॅश क्रॉप आहे. सरकारने त्याच्यामध्ये देखील बरंचसं काम केलं आहे. मध्ये देखील सोयाबीनच्या संदर्भामध्ये आम्हीच सांगितलं होतं मीच की बाबा अजून माल खूप राहिला आहे आणि त्याच्यासाठी बारदानाही नव्हता, बारदानाही घ्यावा आणि मुदतवाढ दिली आहे. अजूनही गर्दी कमी झाली नाही. अजून आम्ही आमच्या नेत्याला सांगून ते अजून वाढ कसं करता येईल आम्ही प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.